ग्रामदेवता भैरीदेवा यांना कुठल्याही प्रकारची दुखापत न होता अतिशय आनंदमय, मंगलमय वातावरणात हे सामने चांगले प्रकारे आम्हाला प्रत्येकाला त्या सामन्याचा आनंद लुटता यावा आणि मकर संक्रांतीचा सण देखील त्याच्या निमित्ताने आम्ही द्विगुणित करावा या उद्देशाने हे प्रत्येक वर्षाप्रमाणे सामने आयोजित केलेले आहे. तरी हे श्रीफळ या सामन्याच्या निमित्ताने प्रत्येक वर्षाप्रमाणे ह्या वर्षी देखील तुम्हाला देत आहोत. तरी पुन्हा एकदा तुमच्या चरणाजवळ विनवणी करत आहोत, निवेदन ठेवत आहोत की ह्या प्रत्येक खेळाडूंना त्यांना कुठल्याही शरीराला कुठल्याही प्रकारची दुखापत न होता चांगल्या प्रकारे आनंदमय मंगलमय वातावरणात हे सोहळा साजरा होऊ द्या आणि याचा शेवट देखील सोहळ्याचा चांगल्या प्रकारे साजरा होऊ द्या आणि चांगल्या प्रकारे प्रत्येकाला आपल्या अंगी जे गुण आहेत त्या गुणाचं प्रत्येकाने कौतुक होईल असं प्रत्येकाने अनमोल असं त्यांच्या हातून क्रीडा कौशल्य घडावं ही अशी ग्रामदेवता भैरीदेवाला विनंती करून हे श्रीफळ त्यांच्या चरणाजवळ अर्पण करत आहोत. बोला.
भैरी की जय! बाबा की जय! भैरी की जय!
राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा.
नंबर नाही ना?
ए, ताप पुष्कर.
थांब, थांब. अरे, त्या 3 नंबर ना.
100% बेस आहे. उलटा बॉल देते आता प्रतीक, बघावच आहे. घे. मंगेश.
कोळी समाज मुंबईच्या वतीने आपल्या शब्दसुमनांनी स्वागत करतो आणि आपण दोन शब्दात आमचं मनोगत व्यक्त करावं या वी.वी.डी आणि पाभरे कोळी समाज मुंबई यांच्या.
येथील पाभरे ग्रामस्थांचा तुमचा जो वी.वी.डी आहे, वडाळा विक्रोळी दिवा, वडाळा विक्रोळी दिवा ग्रुपतर्फे जे आपण क्रिकेटचे सामने मागच्या वर्षीपासून आयोजित करत आहात. मागच्या वर्षी आपली पूर्ण टीम आलेली, गणेश असेल, सुशांत असेल, रमेश कारभारी, आपण असेल, अंकुश वेटकोळी, इंदडकर वगैरे सर्व टीम पूर्ण तुमचे ग्रामस्थ आलेले. त्यावेळेला बोललो, इथं तुम्ही ह्या ग्राउंडला जी तुम्हाला मदत लागेल ती पूर्ण मदत करेल. गेल्या वर्षी झाली, ह्या वर्षी पण आपण त्यांना लागेल ती मदत करतो. इथून पुढे मला गणेशने आणि मध्यंतरी सुशांत पण बोलला की आमची PPL असते, पाभरे प्रीमियर लीग ग्रावी, हे मार्च एप्रिलला, त्याही ठिकाणी आम्ही तुम्हाला जे आमच्या जेवढं यथाशक्ती सहकार्य होईल ते करेन.
Shot, shot.
Trophy Vishwesh Yashwant Patil यांच्याकडून देण्यात आलेले आहे. तर त्या फायनलमध्ये फक्त जास्तीत जास्त ज्याचे जास्त रन असतील त्या फलंदाजाला देण्यात येणार आहे. तर त्या फलंदाजाचं नाव आहे बेस्ट फलंदाज म्हणून, ज्याने फायनलमध्ये 7 धावा आणि 1 विकेट घेतले, असे या ट्रॉफीचे मानकरी
सुशांत.
मेंदाडकर हिच्या हस्ते ती ट्रॉफी द्यायची आहे. मेंदाडकर यांच्याकडून जी उत्कृष्ट गोलंदाज म्हणून ट्रॉफी देण्यात आली आहे. तर काही समोरच्या संघाने, विजेता संघाने, उपविजेता संघाने गैरसमज न करून घेता आपल्याला दोन संघामध्ये निवडायचा आहे, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज. आपण उत्कृष्ट फलंदाज हा निवडलेला आहे विजेता संघामधून आणि आपल्याला आता उपविजेता संघामधून गोलंदाज म्हणून निवडायचा आहे. तर त्या गोलंदाज ट्रॉफीचे मानकरी आहेत श्री घनश्याम गोपाळ. तर त्या टी शर्टाचे मानकरी आपण आता मगाशीच बघितलं की उत्कृष्ट फलंदाजी करणारे या टी शर्टाचे मानकरी आहेत सुशांत गणपत बसवत. हे त्यांना टी शर्ट देतील, ते त्यांचा.
पहिला प्रथम उपस्थित आपल्या समाजाचे नवनिर्वाचित अध्यक्ष गणेश महादेव पाटील, तसेच मुंबई कोळी समाजाचे सदस्य आपले भास्कर गोविंद बसवत, तसेच अरुण रामजी वेटकोली, मनोहर बालकृष्ण मेंदाडकर, जयवंत बसवत, तसेच वासू बसवत, बालकृष्ण बसवत, आमचे संगत काशीनाथ, आमचे काशीनाथ बसवत, चंद्रकांत आगरकर आणि उपस्थित सर्व पंच कमिट्यांनी खरोखर या क्रिकेटसाठी धावपळ करणारे एक आपले तुमच्या जरी खेळणारे नसले तर ज्याला आवड आहे आणि प्रत्येक वेळेला आम्हाला आमंत्रण करतात आमचे नरेश घावते आणि सर्व, तसेच आमच्या गाववाले जनार्दन बसवत आणि सर्व सदस्य. खरोखर एक आनंद एवढा वाटला की खरोखर जरी लेट झालो परंतु एक कार्यक्रम शेवटच्या घरी पोहोचलो. कारण मला वाटलं होतं की तुमची फायनल तिकडे होईल, मला काय बघायला भेटणार नाही. परंतु योगायोग असा झाला की आम्ही त्या अट्टाशीतून निघालो, आमचा रस्ता चुकल्यामुळे जवळजवळ अर्धा पाऊण तास गेले तर आम्ही ग्राउंडसाठी पोहोचलो असतो. कारण एक मुलांना आवड असते. आज आपण एक आम्हाला हक्काने आमंत्रण दिलं दरवर्षाला. गेल्या वर्षी काहीतरी एक कारण होतं म्हणून मी इथं पोहोचलो नाही, पण मी फोनद्वारे मेसेज केला की मला वाटतं दोन ही टीम वडाला आणि पनवेल एकाच दिवसाला होत्या आणि तिकडे पण मी 4, 4:30ला पोहोचलो, म्हणून मी इकडे येऊ शकलो नाही. परंतु ह्या वेळेस मी लेट आलो आणि पुढच्या वेळेस खरोखर हा आनंद घेण्यासाठी मी येताना सांगितलं की एक दिवस वस्तीला झाला पाहिजे. हे काम आम्ही खेळलो नाही, पण एक बघण्याची आवड असते आणि एक मुलांना आवड असते की चला आपला हक्काचा माणूस आहे, आपल्या आमंत्रणाला मान देऊन इथं जागेवर पोहोचतो. आणि एक आपली गावात जी क्रिकेटची तुमच्या ग्राउंडची समस्या होती ती गेल्या वेळेस मी पनवेलच्या ग्राउंडवर सांगितलं होतं की पुढच्या वेळेस PPLचा जो तुमचा खेळ होईल तो त्या ग्राउंडवर होईल. आणि या विघ्नशंका अगोदर मी सर्व मुलांना सांगितलं की या 17-14 जानेवारीला तुमची संक्रांतीला खेळायला मी ग्राउंड पूर्ण करून देईन. तो ग्राउंड अंतिम टक्क्यात पूर्ण झालेला आहे. आता.